विरारच्या गोपचरपाडा परिसरातील पूजा अपार्टमेंट या इमारतीच्या स्लॅबचे प्लास्टर महिलेच्या डोक्यावर कोसळून महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेत लक्ष्मी सिंग या महिलेचा मृत्यू झालाय. आपल्या दोन मुलांसह झोपली असताना अचानकपणे स्लॅबचे प्लास्टर डोक्यात कोसळून जागीच मृत्यू झाला. या दोन्ही मुलं थोडक्यात बचावली आहेत. घटनेची माहिती मिळताच विरार पोलीस, vasai virar महापालिकेचे अग्निशमन दल व महापालिकेचे सहाय्यक आयुक्त घटनास्थळी दाखल झाले आहेत. काही दिवसांपूर्वीच भाडे तत्वावर राहण्यासाठी सिंग कुटुंब आले होते.
अ, विरार प- पूर्वेकडील गोपचरपाडा हा एरिया आहे. त्याच्यामध्ये ही जी इमारत आहे त्याच्या इमारतीमध्ये तीनशे पस्तीस नंबरचा जो रूम आहे, स्लॅबचा प्लास्टर कोसळला आणि ती महिला जी होती ती त्याच्यामध्ये अ, मयत झालेली आहे. आमची कारवाई चालू आहे. आज पण आमचं नोटीस वाटप चालू आहे. ज्या सी वनच्या नोटीस आहे त्या प्रायोरिटीने आम्ही त्यांना खाली करायला नोटीस दिलेल्या आहे. नागरिकांना पण हेच आव्हान आहे की आम्ही तुम्हाला ज्या नोटिसा देतो खाली करायच्या धोकादायक इमारत, तर त्याचा आम्हाला तुम्ही सहकार्य करून ते लगेच खाली करून द्यायला पाहिजे. म्हणजे अशी पुन्हा घटनाची घडणार नाही भविष्यात.